चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीमध्ये जनावरे चोरण्याचा डाव फसला. तोंडाला मास्क बांधलेले चोरटे पळाले उसाच्या दिशेने. कोथळी तालुका शिरोळ हद्दीत चिपरीकडे जाणाऱ्या रस्त्यापासून आत शेतात असणाऱ्या चौगुले मळ्यातून कासरा कापून गाय चोरीचा प्रयत्न झाला. परंतु गोट्यालगतील खोलीत जनावरांच्या देखभालीसाठी वास्तव्यास असलेल्या कुटुंबाने सतर्कतेने चोरांचा जनावरे चोरण्याचा डाव फसला. बांधलेली दोरी कापून गोट्याच्या बाहेर आणलेली गाय सोडून चोरटे उसाच्या दिशेने पळाले. ही घटना बुधवार दिनांक दोन रोजी रात्री अकराच्या दरम्यान घडली.
माझं नाव सूरज महावीर चौगुले. चिपरी रस्त्याला आमचं गोठा आहे. ही जनावरं रात्री बुधवार रात्री चोरायचे प्रयत्न केलेत. जनावरं गोठ्यात असतात आमच्या आत आणि इथं राहायला कूळ आहे आणि कूळ बघितल्यावर ओरडाओरडा केल्यावर चोर सोडून गेले.
याबाबत घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी, गावापासून एक किलोमीटर असलेल्या चिपरी रस्त्याकडे जाणाऱ्या शेतात चौगुले मळ्यात गट नंबर आठशे सत्तरमध्ये सूरज महावीर चौगुले यांचा जनावरांचा गोठा आहे. लहान गो लहान मोठे गाई म्हैस अशी एकूण आठ जनावरे आहेत. चौगुले कुटुंब गावात राहत असले तरी जनावरांच्या देखभालीसाठी तेथे एक मजूर कुटुंब वास्तव्यास आहे. बुधवारी रात्री दहा वाजता हे कुटुंब झोपले असता अकराच्या दरम्यान गोट्याच्या भिंतीवरून आत उडी मारून दरवाजाची कडी काढून एका गायीची बांधलेली दोरी कापून गोट्याच्या बाहेर घेऊन काही अंतरावर गेले असता इतर जनावरे हालचाल करीत ओरडू लागल्याने वास्तव्यास असलेल्या कुटुंबाने बाहेर येऊन पाहिले असता दोन चोरटे तोंडाला मास्क व हाताला हँडग्लोव्ज घालून गाय नेत असल्याचे निदर्शनास आले. आरडाओरडा केले असता गाय सोडून चोरटे पळाल्याचे वास्तव्यास असलेल्या कुटुंबाने सांगितले. चोरीचा प्रयत्न फसल्याने सुमारे एक लाख रुपयाचे आर्थिक नुकसान टळले. या घटनेची नोंद पोलिसात झाली नसली तरी या घटनेमुळे कोथळी येथील मळा भागात असणाऱ्या शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी अशा जनावरे चोरट्यांच्या टोळीचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.